बातमी आहे महाणगाव निघोजे येथून अभिष्ट चिंतन सोहळ्याची. खेड तालुक्याचे आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांचा महाणगाव निघोजे येथे केक कापून वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त खेड तालुक्यातील महाणगाव निघोजेचे ग्रामपंचायत सदस्य आशिष येळवंडे आणि शीतल आशिष येळवंडे यांच्या वतीने क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा गावातील महिला भगिनींनी मनमुराद आनंद लुटला. खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमात विविध बक्षिसांसह प्रथम क्रमांक पटकविणाऱ्या महिलेस स्कूटी, द्वितीय क्रमांकास एलईडी टीव्ही, तृतीय क्रमांकास वॉशिंग मशीन आदी अनेक बक्षिसे वितरित करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामपंचायत सदस्य आशिष येळवंडे, ग्रामपंचायत आणि विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत श्री भैरवनाथ महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाला मराठी चित्रपट सृष्टीतील कलाकार उपस्थित होते. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मालिका फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, तुझ्या इश्काचा नादखुळा मालिका फेम अभिनेत्री अक्षया हिंदळकर, सहकुटुंब सहपरिवार मालिका फेम साक्षी गांधी यांनी उपस्थित राहून तमाम महिला भगिनी आणि प्रेक्षकांची मने जिंकली. तर उपस्थित मान्यवरांनी आयोजक आशिष येळवंडे हे नेहमीच सर्वांना सोबत घेऊन विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करत असल्याचे बोलताना सांगितले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपसरपंच रामदास येळवंडे, जितेंद्र आल्हाट, सरपंच रमेश गायकवाड, उपसरपंच रुपालीताई येळवंडे, ग्रामपंचायत सदस्या सुनीता दिनकर शिंदे, माजी उपसरपंच नम्रता येळवंडे, माजी उपसरपंच रिठाबाई सोनवणे, सोसायटीचे अध्यक्ष पोपटराव येळवंडे, चेअरमन सत्यवान येळवंडे, माजी चेअरमन स्वामी येळवंडे, माजी चेअरमन धनाजी येळवंडे, संचालक जितेंद्र आल्हाट, अमित येळवंडे, कैलास येळवंडे, विकास येळवंडे, संचालिका बेबीताई येळवंडे, मीराताई मराठे, संचालक यशवंत फडके, व्हाईस चेअरमन बाळू भंडलकर, सोसायटीचे चेअरमन योगेश बाळू येळवंडे, सामाजिक कार्यकर्ते रामदास येळवंडे तसेच निघोजे व पंचक्रोशीतील महिला भगिनी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महानगाव निघोजे या ठिकाणी आहोत आणि आपण पाहू शकता माझ्या मागच्या बाजूला खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आशिष भाऊ येळवंडे आणि शीतलताई येळवंडे यांच्या वतीनं वाढदिवसाचे औचित्य साधून सर्व महिला भगिनींसाठी न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा आयोजित केलेला आहे. आणि या गावातील सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत स्वतः जे आयोजक आहेत ते आशिष भाऊ आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. अ, दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजन केलं? अ, या सर्व माता भगिनींना या खेळाच्या निमित्ताने एक वेगळा आनंद घेता येणार आहे, काय संकल्पना होती, काय सांगाल?
खरं तर आमच्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा कार्यक्रम माझ्या गावात घेण्याचं मी ठरवलं. त्यामध्ये माझ्या गावातील सर्व माता भगिनींचं ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना विविध स्वरूपाची बक्षिसं मिळावी, त्यांच्यातला असणारा खेळाडू वृत्तीच सगळ्यांच्या समोर यावी यासाठी व काहीतरी महिला भगिनींसाठी करण्याच्या उद्दिष्टाने हा सांस्कृतिक कार्यक्रमाचं मी आयोजन केलेलं आहे. त्यामुळं सगळ्यांनी सहभाग घेऊन मोठ्या संख्येने महिला भगिनी इथं उपस्थित झालेल्या आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो की खूप छोट्याशा गा गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महिला भगिनी जमा झालेल्या आहेत.
खेड तालुक्याचे कार्यसम्राट दमदार आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निघोजे या ठिकाणी आशिष भाऊ येळवंडे, शीतलता येळवंडे यांच्या संयुक्त विद्यमानं खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. हे कार्यक्रम आयोजन करत असताना महिलांना कुठेतरी कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. हे कार्यक्रमाचं आयोजन करताना आमच्या गावातील सर्वसामान्य सर्व नागरिक, निघोजे सोसायटी सर्व कार्यकर्ते, निघोजे ग्रामपंचायत आणि आम आदमी सर्व लोक या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. आमदारांना या ठिकाणी शुभेच्छासाठी आणि आमच्या गावचे युवा नेतृत्व आशिषदादा येळवंडे यांना भावी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शुभेच्छासाठी आमदारांना या ठिकाणी उप उपस्थित राहण्यासाठी आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
वाढदिवसानिमित्त त्यांनी आमदारांच्या वाढदिवसानिमित्त खूप छान असं नियोजन केलेलं आहे आशिषदादांनी आणि इथून पुढच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा निश्चित सगळ्या गावातर्फे आम्ही सगळेजण देत आहोत त्यांना.
संपली कहाणी. खरंच कौतुक आहे हो विचार. मारलं नाही घरच्यांनी? नाही मारलं ना? रेडी? टाळ्या. ह्यांची एवढी माहिती छापून कुठल्या पेपरला छापायची आहे? या वहिनी, ऐश्वर्या वहिनी या.
चालू ठेवा किंवा मी देते तळ्यात मळ्यात आता. चालेल.
पोटावर पाय देता काय? हे चांगलं बारीक असं करत यायचं, सुपारी चांगली आहे. कुठं काकड्याच्या कुठे गेले ते भारी सोडून माझ्या पोटावर पाय द्यायला लागले. आपण पार्टनरमध्ये धंदा करू, चांगला चालेल जोरात, आहे की नाही? चल रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. आता का जीसीसी पाठवायचं का? मारा ना उड्या. हा वा वा, तळ्यात मळ्यात पुन्हा माझ्या गळ्यात येईल मागे या. चल रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी?
खेड तालुक्याचे दमदार आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील त्यांच्या जीवाचे आम्ही सगळे मित्र आहोत आणि आशिषदादांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम भरवला पैठणीचा खेळ, त्या त्यामुळं त्या निमित्ताने सगळ्या महिला बहुसंख्येने उभ्या राहिल्या आणि आम्ही आमचं सहकार्य मोलाचं आहे इथं. आणि सगळ्या ग्रामपंचायत सोस
कसं पाहता तुम्ही या कार्यक्रमाकडे आजच्या?
आजच्या कार्यक्रमानिमित्त आशिषदादा यांचं झेडपीला इच्छुक असल्यामुळं आम्ही एवढा मोठा कार्यक्रम झाला आणि आमचं विचार व्हावाच पक्ष.
त्यामुळं.
खरं सांगायचं झालं तर आमचं नितांत आमदार साहेबांवर तर प्रेमाच आहे, ते एक आमच्या घरातील मेंबरच आहेत, या हिशोबाने आम्ही तर धरूनच चालतो. तर नंतर आशिष भाऊ असेल, शीतलताई असेल, ह्यांनी हा जो उपक्रम आमदार साहेबांच्या कार्यक्रमानिमित्त ठेवला, हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे. कारण महिला वर्ग हा प्र प्रत्येक वेळेस म्हणजे आपलं घरातलं काम किंवा आपलं मूल बाळ बाळ एवढंच, याच्या पलीकडे काय नसतं. त्यानुसार त्या अनुषंगाने आप आशिष भाऊंनी अतिशय चांगला उपक्रम आपल्या गावामध्ये राबून महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी किंवा त्यांच्यासाठी अतिशय सुंदर असा प्रोग्राम ठेवून एक प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.
वा वा वा, साखरपुड्याचा कार्यक्रम म्हटले वाटायला लागला. लावा हळदी कुंकू द्या साडी. अजून एकदा आवडलं का? बरं, जे जे हसले असतील मनमुराद माझा कार्यक्रम आता एक गेम पाहून ते का वर हातून टाळ्या वाजवा बरं. धन्यवाद. आणि याचं क्रेडिट सगळं आशिष भाऊंना आणि आमच्या शीतलताईंना जाते. टाळ्या वाजवा बरं. क्या बात आहे. दादांना मी सांगेल की येत्या राजकारणात, येत्या निवडणुकीमध्ये किंवा ज्या ज्या वेळेस तुम्हाला गरज लागेल त्यावेळेस या आलेल्या सगळ्या माता भगिनी तुमच्या पाठीशी नक्की उभं राहणार आहेत, ही मला खात्री आहे. राहणार ना?
जे अण्णांच्या आशीर्वादाने सुचतंय ते मार्गदर्शन करतायत तसं करतोय. आणि जनतेचा आशीर्वाद ग्रामपंचायतच्या वेळेला त्यांनी दिलाच आहे, तसंच इथून पुढेही देतात. त्यांचं प्रेम आमच्यावर आहेच गावकऱ्यांचं, त्याच्यामुळे आहे संख्या उपस्थित. बाकी आणि त्यांच्या या प्रेमामुळेच आम्हाला नवीन नवीन काय काय उपक्रम घ्यायला व स्फूर्ती मिळते. आणि अण्णा पूर्ण तालुक्यासाठीच खूप काही करतात, त्यांच्यासाठी थोडंसं आपल्याकडून प्रेमाचं प्रतीक, बाकी काय नाही विशेष.
या पुढच्या काळामध्ये या गावातील महिला भगिनींसाठी किंवा ग्रामस्थांसाठी तुमचा काय मानस असेल, काय प्रयत्न असणार आहे विकास कामाच्या दृष्टीने?
महिलांसाठी जे काही आरोग्यविषयक वरतून येणाऱ्या सरकारकडून सुविधा असतात किंवा स्कीम्स असतात त्या पोहोचत नाहीत खालीपर्यंत. तर माझी अशी इच्छा आहे की आत्ता पण ग्रामपंचायतच्या थ्रू आपण देतोच आहे, पण अजून पुढची पोस्ट असेल तर अजून काही सुविधा मिळतील आपल्याला, आपण त्यांच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करू.
आमदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या संपूर्ण निघोजे गाव ग्रामस्थ, ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांकडून, सोसायटीचे सर्व स संचालक, चेअरमन सर्वांकडून शुभेच्छा. आशिषदादा आणि शीतलताई यांच्याकडून जो हा उपक्रम राबवला जातो या उपक्रमासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप छान कार्यक्रम हा राबवलेला आहे.
आजच्या या पैठणीच्या खेळामध्ये दिलीप शेठ मोहिते पाटील यांना खूप शुभेच्छा. ह्या पैठणीच्या खेळामध्ये आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिले याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज उप निघोजे गावचे प्रथम नागरिक तसेच सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांच्या निमित्ताने तसेच.
संचालक सगळे उप ग्रामस्थांच्या वतीने दिलीप शेठ मोहिते पाटील पाटील यांना शुभेच्छा. धन्यवाद.
खूप छान वाटतंय की इतक्या छान पद्धतीनं, इतक्या मोठ्या स्वरूपात आपल्या लाडक्या अण्णांचा वाढदिवस साजरा होतोय आणि त्याचबरोबरीनं खरं तर आता नवीन एक पाऊल उचलणारे आमचे दादा आशिष दादा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी, कारण इथे आलेला प्रत्येक माणूस, इथे आलेली प्रत्येक माता भगिनी दादा तुमच्या प्रेमासाठी आलेली आहे. म्हणजे आम्हाला बघण्यासाठी लाखोंची गर्दी होतेच, पण आज खास तुमचा दिवस आहे. मला वाटतं खूप कमी असे समाजात लोक असतात की जे आपला विचार सोडून दुसऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, दुसऱ्याच्या आनंदासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे असा विचार करून अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करतात. त्यामुळे खूप छान वाटलं या अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावताना.
हे खरंच खूप स्पेशल होतं, कारण बऱ्याचदा असं होतं की आपण एखाद्या ठिकाणी जातो आणि तिथे तसा हवा तसा रिस्पॉन्स नसतो, पण हे खरंच खूप छान होतं. आणि अशी असा क्राऊड आणि अशी मंडळी असेल ना तर कोणाला भेटायला आणि कोणाला यायला नाही आवडणार, काय बरोबर ना? खूप खूप छान वाटलं मला. आणि ज्या पण आत्ता ज्यांनी सगळ्यांनी भाग घेतला आणि एवढे छान छान उखाणे वगैरे बोलले, सो हे खरंच खूप करेज लागतं स्टेजवर येऊन काहीही करणं, म्हणजे कुठलीही छोटी मोठी गोष्ट करणं खूप धैर्यवान गोष्ट असते. आणि जेव्हा अशी माणसं येतात आणि ते प्रत्येक व्यक्तीला प्रोत्साहित करतात तेव्हा आपल्यातला एक खास, आपल्यातलं एक छोटंसं गुण किंवा आपल्यातली काही छोटीशी बाजू आपल्याला नव्याने ओळखायला मिळते.